Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कळंब पोलीस ठाणे. आरोपी नामे शालन बापू काळे, वय 48 वर्ष, राहणार आठवडी बाजार मैदान, कळंब, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या दिनांक 26/6/2025 रोजी 7 वाजून 10 मिनिटा वाजताच्या सुमारास आठवडी बाजार मैदान येथे अंदाजे 4000 रुपये किमतीच्या 50 लिटर गावठी दारू अवैध विक्रीच्या उद्देशाने जवळ बाळगलेली जप्त करण्यात आली. यावरून पोलिसांनी अवैध मद्य जप्त करून नमूद व्यक्तीविरुद्ध महाराष्ट्र मद्य मनाई कायदा कलम 65 ई अन्वये कळंब पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदविला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.